रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर, वडेट्टीवारांनी असा आरोप केलेला आहे की जनतेची, ओबीसी जनतेची फसवणूक करण्यासाठी गैरसमजूत पसरवत आहेत आणि भविष्याची पिढी जर उद्ध्वस्त झाली तर ती माफ करणार.
मी मागच्या पंधरा दिवस पूर्वीच ओबीसी कॅबिनेट सब कमिटीचा अध्यक्ष झालो आहे. जरा वडेट्टीवारजी पुढे पुढे आपल्याला कळेल की ओबीसीची कॅबिनेट सब कमिटी ओबीसी समाजाच्या अठरा पगड जाती बारा बलुतेदाराला कसा न्याय देते आहे. आमची कॅबिनेट सब कमिटी ही माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या सरकारमध्ये ओबीसी समाजाकरता अठरा पगड जातीकरता ज्या योजना आहेत त्या योजनेचं मॉनिटरिंग करणार आहे. आमची मंत्रिमंडळाची उपसमिती ही महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसजींच्या सरकारने ओबीसी मंत्रालय तयार केलं, त्या मंत्रालयामध्ये येणाऱ्या सर्व योजनाचं मॉनिटरिंग करणार आहे. आणि वडेट्टीवारजी, तुम्ही या ठिकाणी मंत्री असताना, ओबीसी मंत्री असताना तुम्ही काय दिवे लावले हे महाराष्ट्राला माहिती आहे. महाज्योतीमध्ये काय काय भ्रष्टाचार झाले हे जनतेला माहिती आहे. त्यामुळं फक्त पंधरा दिवस झाले, फक्त पंधरा दिवस मी ओबीसी कॅबिनेट सब कमिटीचा चेअरमन झालो आहे. त्यामुळे जरा धीर धरा. महाराष्ट्रामध्ये एकाही ओबीसी समाजाच्या कुठल्याही जातीवर धक्का लागणार नाही, ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही. राजकारणाचं दुकान मांडतायत वडेट्टीवार. वडेट्टीवारनी राजकारणाचं दुकान मांडलंय, ओबीसी समाजाच्या नावाने ते राजकारण करतायत. मी त्यांना दाव्याने सांगतो, त्यांनी इकडं डायस घ्यावा, मी इकडं डायस घेतो. ओबीसी समाजाकरता काँग्रेसनी कशी फसवणूक केली ओबीसी समाजाची. काँग्रेसनी कधीही ओबीसी समाजाला संवैधानिक दर्जा दिला नाही, आमच्या प्रधानमंत्री मोदीजींनी दिला. जातनिहाय जनगणना करा याकरता वडेट्टीवार तुमच्या काँग्रेसच्या सरकारने वल्गना केल्या, आमच्या मोदीजींनी जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला. आणि त्यामुळं वडेट्टीवारचं ही जी नौटंकी आहे ओबीसी समाजाच्या आंदोलनाला हातात घेऊन ते आपलं राजकारण करण्याचा प्रयत्न करतात आहे. भुजबळ साहेबांनी मी बिलकुल राजकारण करत नाही आहे. भुजबळ साहेबांनी मी ओबीसी समाजाला कसा न्याय मिळेल, मराठा समाजाचं त्या ठिकाणी त्यांचा हक्क कायम ठेवून ओबीसीच्या कुठलाही एक धक्का लागू नये यासाठी आम्ही काम करतोय.
सर, जरांगे पाटलांनी उद्या अंतरवाली सराटीमध्ये मराठा नेत्यांची बैठक बोलवलेली आहे हैदराबाद गॅजेट संदर्भात.
ठीक आहे, त्याचा तो अधिकार आहे, ज्यांना बैठकीत जाते ते जातील, त्यांनी का बैठक बोलवली यावर यावर मी काही उत्तर देणे योग्य नाही.
हर्षवर्धन सपकाळ त्यांनी टीका केलेली आहे. ते बोलले की रेशीमबागमधून आता निरोप आलेला नरेंद्र मोदींना, हे राजीनामा देतील आणि देवेंद्र फडणवीस यांना स्वप्न पडत आहे पंतप्रधान पदाचे. कसं बघताय याकडे?
हर्षवर्धन सपकाळ यांनी मोदीजी मोदीजीबद्दल बोलताना स्वतःची उंची तपासून घेतली पाहिजे.
नितीन गडकरी यांनी बोलले आहेत की महाराष्ट्रात ब्राह्मणांचे महत्व नाही, आमच्या परमेश्वरात सर्वात मोठे उपकार केले असेल तर ते आम्हाला आरक्षण नाही, मी ब्राह्मण आहे पण महाराष्ट्रात ब्राह्मणाचे महत्व नाही, युपी असेल किंवा राजस्थान असेल या ठिकाणी ब्राह्मण.
माननीय नितीनजीचा हा कामावर विश्वास आहे. कुठलंही नेतृत्व हे जातीपातीच्या आधारावर मोठं होत नाही, ते कर्तृत्वाने मोठं होतं. जात धर्म पंथाच्या आधारावर विकसित भारताचा निर्णय होऊ शकत नाही, विकसित महाराष्ट्राचा निर्णय होऊ शकत नाही. आणि त्यामुळे नितीनजींनी मांडलेलं हे योग्यच आहे की जातीपातीच्या आधारावर माणसं मोठे होतात आणि जातीपातीचा आधार घेऊन माणसाला जे मोठं व्हायचं आहे ते होऊ नये, मेरिटवर व्यक्तिमत्व मोठं झालं पाहिजे असा त्यांचा भाव आहे.
सदा सरवणकर यांनी टीका केली आहे की आमदार नसताना दोन कोटी रुपये मिळत होते, पण आता आमदार नाही आहे तरी मला वीस कोटी मिळतात. सदा
मला माहिती नाही काय बोलले ते.
कुठेतरी काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सेपरेट वेगळं लढण्याची भूमिका घेत आहे, काय वाटतं?
ज्या दिवशी विधानसभा निवडणुकीमध्ये एक्कावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतं घेऊन महायुती निवडून आली त्याच दिवशी काँग्रेस हरलेली होती. काँग्रेसची अवस्था फार वाईट आहे. आजही काँग्रेसच्या बारा सरपंचांनी पक्षप्रवेश केले, त्यामुळं काँग्रेसची परिस्थिती दिवसेंदिवस वाईट होत चालली आहे. आणि जोपर्यंत राहुल गांधी हे व्होट चोरीच्या नावानं खोटं बोलत राहतील आणि त्यांची पार्टी ही व्होट चोरीच्या नावानं जनतेमध्ये जाईल, जनतेने दिलेले मतदान यावर ते शंका घेतील, तोपर्यंत त्यांना कुठलीही संधी महाराष्ट्रात नाही. त्यांना डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर चर्चा करावी लागेल, विकसित महाराष्ट्रावर चर्चा करावी लागेल, विकसित भारतावर चर्चा करावी लागेल, तेव्हा काही पार्टी टिकेल. नाहीतर या देशामध्ये आता लोक विकासाकडे गेलेले आहेत, लोक कामावर विश्वास ठेवतात, कामं असेल तरच लोक तुमच्या पाठीशी येतात, नाहीतर तुमच्या नौटंकीला लोक कंटाळतात. काँग्रेसने केलेल्या नौटंकीला लोक कंटाळलेले आहेत.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तीन कोटीपर्यंत खर्च येतो, शंभर शंभर बोकडं द्यावी लागतात असं विधान संजय गायकवाड यांनी केलेलं आहे. याच्यावरून वाद निर्माण होऊ शकतो.
संजय गायकवाडला अनुभव असेल, मला अनुभव नाही. पुढं
तर महसूल क्षेत्रामध्ये चतुर्थ श्रेणीची मागणी महसूल सेवका सेवकांनी केलेली आहे, आंदोलन करते, काय भूमिका आहे सर?
त्यांचा आम्ही आता एकदा मोठा प्रस्ताव आहे तो क्लास फोरमध्ये घेण्याचा, त्याला फायनान्शियल इम्प्लिकेशन्स आहे. अजून त्या ठिकाणी एच पी अनेक आमच्या गव्हर्नमेंटच्या समित्यासमोर जावं लागणार आहे, वेगवेगळ्या कमिट्या या ठिकाणी आहे या याबाबतच्या. मी त्याचा तपासतो आहे, आजच्या आज काही निर्णय होणार नाही, पण तपासतो आहे काय त्याच्यात निर्णय घेता येईल.
सर, मुंबईच्या कबूतरखान्यांसंदर्भात तीन नवीन जागा समोर येताना दिसत आहे, तीन जागांवर विचार सुरू आहे असं महानगरपालिका म्हणते.
काय
मुंबईतील कबूतरखाने
नाही, आता मला त्याचा वेळेवरचा प्रश्न आहे, मला त्याच्यावर अभ्यास करून बोलावं लागेल.
पंतप्रधान आज देशाला संबोधित करणार आहेत, काय असं?
माननीय पंतप्रधान नेहमीच देशाला वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये संबोधित करत असतात. मला वाटतं आज संबोधन ऐकल्यावरच आपल्याला कळेल.
Thank you sir.